नमस्कार यूट्यूब फॅमिली, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. श्री स्वामी समर्थ. आज आपण एका फारच पवित्र पुण्यदायी महिन्यात आहोत. तो महिना म्हणजे श्रावण महिना. हा महिना केवळ भगवान शंकराचा नाही, तर आपल्या गुरूंचा, विशेषतः श्री स्वामी समर्थ महाराजांचा विशेष कृपा होणारा काळ मानला जातो. म्हणूनच आज मी तुम्हाला सांगणार आहे, श्रावण महिन्यात एक Swami Bhakt म्हणून आपण कोणते पाच नियम पाळले पाहिजेत, जे आपल्याला फक्त आध्यात्मिक उन्नतीच देत नाहीत, तर मानसिक शांती, घरात सुख शांती आणि जीवनात सकारात्मक बदलही देतील. चला तर पाहूयात आपण ते नियम कोणते आहेत ते. त्यातलाच पहिला नियम आहे, दररोज सकाळी श्री स्वामी समर्थ नामजप करा. श्रावण महिना म्हणजे साधना करण्याचा काळ असतो. स्वामी समर्थांनी नेहमीच नामस्मरणाचं महत्त्व सांगितले. दररोज सकाळी लवकर उठून पाच ते दहा मिनिट फक्त श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असं मंत्रच जरी बसलं तरी तुम्हाला एक वेगळंच समाधान मिळेल. हा मंत्र म्हणजे एक ऊर्जा आहे. तो मनात साठवला की दिवसभर मन शांत राहतं. त्यातला दुसरा नियम आहे, गुरुवारच्या दिवशी काहीतरी सेवा करा. गुरुवार हा स्वामी समर्थांचा विशेष दिवस मानला जातो. त्या दिवशी मंदिरात जायचं असेल तर उत्तमच, पण शक्य नसले तरी कुणा एखाद्याला पाणी द्या, कुणाला तरी अन्न द्या, कुणाला तरी काहीतरी मदत करा, कुणाला तरी एखाद्याला मदतीचा आपला हात द्या. सेवा ही स्वामींची खरी पूजा आहे. जे काही तू दुसऱ्यांसाठी करतोस तेच माझ्यासाठी करतोस, हेच त्यांचं तत्त्वज्ञान आहे. नियम तिसरा, तोंडातून फक्त चांगले शब्द बाहेर पडू द्या. श्रावण महिना म्हणजे व्रत, पण व्रत फक्त उपवासाचं नाही, वाणीचंही असावं. स्वामी समर्थ म्हणतात, बोलणं हेच आमचं ओळखपत्र आहे. त्या महिन्यात आपण कोणाशीही वाईट बोलणार नाही, रागावणार नाही आणि निंदास्तुती तर नाहीच नाही. हे ऐकायला साधं वाटतं, पण जरा प्रयत्न करून बघा. एक आठवडा जरी राग न दाखवता बोललात तर घरातली शांतता येईल. नियम चौथा आपला असा आहे की दोन वेळा, फक्त दोन वेळा स्वामींची गोष्ट ऐका किंवा वाचा. श्रावणात संध्याकाळी फक्त दहा ते पंधरा मिनिट स्वामींची एक गोष्ट ऐकली म्हणजे ती तुमचं मन बदलवून टाकेल. गोष्ट म्हणजे केवळ कथा नसतात, ते अनुभवसुद्धा असतात आणि हे अनुभव तुमच्या अंतरात ऊर्जा निर्माण करत असतात.
पाचवा नियम आहे, स्वतःच्या मनाशी प्रामाणिक व्हा आणि रोज मनाशी एक वचन द्या. स्वामी समर्थ भक्तांच्या सर्वात मोठं लक्षण असतं तो स्वतःशी प्रामाणिक असतो. श्रावणात रोज स्वतःला एक वचन द्या, जसं की आज मी कुणालाही दुखावणार नाही, आज मी कोणतीही नकारात्मक गोष्ट करणार नाही, आज मी फक्त चांगलं बोलणार, आज मी दहा मिनिटे ध्यान करणार. हे वचन म्हणजे तुमचं स्वामींसोबतचं एक गुप्त नातं बनतं आणि त्या नात्याचं सामर्थ्य असामान्य नसतं. हे नियम काही नियम पाळायचे म्हणून पाळू नका, ते तुम्हाला स्वामींशी जोडण्यासाठी आहेत. श्रावण महिना संपेल, पण तुम्ही स्वामी समर्थांच्या मार्गाला लाग लागलात तर आयुष्य बदलून जाईल. स्वामी समर्थांचा भक्त म्हणजे कोण? स्वामी समर्थांचा भक्त म्हणजे कोण? स्वामी समर्थांचा भक्त म्हणजे तो जो प्रत्येक संकटातही श्री स्वामी समर्थ म्हणत पुढे जातो. तर मित्रांनो, भक्तांनो, हे होते श्रावण महिन्यात स्वामी समर्थ भक्तांनी पाळावेत असे पाच सोपे पण खूप प्रभावशाली नियम. हे नियम काही बंधन नाहीत, हे तर आपल्या आणि आपल्या गुरूंच्या नात्यातील विश्वासाचं, प्रेमाचं आणि शुद्ध भावनेचं प्रतिबिंब आहे. आपण जर थोडंसं मन शांत ठेवलं, वाणी गोड ठेवली आणि रोज फक्त काही क्षण श्री स्वामी समर्थ या नामात हरवून गेलो ना, तर लक्षात ठेवा, आपलं आयुष्य खूप काही शिकवतं आणि स्वामी समर्थ प्रत्येक वेळी आपल्याला योग्य दिशेने नेतात. तुम्ही फक्त एक पाऊल पुढे टाका, बाकीचे सगळे स्वामी समर्थ सांभाळतात. आणि हे खरंच आहे, स्वतः अनुभव घेऊन बघा. जर तुम्हाला आजचा हा विचार थोडा जरी आवडला असेल तर कृपया व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि मी आणि स्वामी या आपल्या छोट्याशा भक्तिमय परिवाराला सबस्क्राईब करून आपल्या परिवाराचा भाग बना. श्री स्वामी समर्थ. फक्त नामस्मरण ठेवा, प्रत्येक संकटातून मार्ग निघतोच.